मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैय्या देशमुख. माझ्या ह्या सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यातील मौजे अनगर हे गाव अक्षरशः शेवटच्या टोकाचं गाव असताना अनगरच्या पलीकडे माढा तालुक्याची सुरुवात होते आणि जे संबंधित सोलापूर जिल्ह्यातले असो, मोहोळ तालुक्यातले अधिकारी असो, ह्या अधिकाऱ्यांनी जे अनगर येथे अप्पर तहसील कार्यालय चालू करण्यासाठी एका आमदाराचं ऐकून त्यांनी अनगर हे मध्यवर्ती ठिकाण आहे, भौगोलिकदृष्ट्या आणि नागरिकांच्या सोयीचं आहे, अशी चुकीची खोटी माहिती राज्य शासनाला कळवून राज्य शासनाची फसवणूक केलेली आहे. त्यामुळं महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं पहिल्यांदा मी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री दोषी नाहीत यात, तर या संबंधित अधिकाऱ्यांनी चुकीची माहिती कळवल्यामुळं त्या प्रस्तावाला मंजुरी दिली. त्यामुळे या फसवणूक केलेल्या संबंधित अधिकाऱ्यावरती पहिल्यांदा फसवणुकीचा गुन्हा दाखल करावा, ह्यांना तातडीनं बडतर्फ करण्यात यावं. कारण गेल्या एक महिन्यापासून मोहोळ ग्रामीण भाग आणि शहरातील भाग हजारो नागरिक, व्यापारी नाराज झालेले आहेत ह्या निर्णयावरती शासनाच्या. आणि मला दुःख असं वाटतंय, एक चार निष्पाप युवक गेल्या 5 ते 6 दिवसापासून प्राणांतिक उपोषण करून त्यांनी अक्षरशः राज्य सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. हजारो नागरिक त्यांना येऊन भेटून पाठिंबा देत होते, तरीसुद्धा अजून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतलेला नाही. तर त्यांनी तातडीनं या उपोषणकर्त्यांचा असो, आमच्या निवेदनाच्या मागणीचा असो, स्वतः जनहित शेतकरी संघटनेच्या वतीने रस्ता रोको आंदोलन केले. आणि पुन्हा त्यातल्या त्यात व्यापाऱ्यांनी जी 7 ते 8 दिवस उद्योगधंदे बंद केले, त्यांचं कोट्यवधी रुपये नुकसान झाले, कुटुंबाची उपासमार झाली, कर्जाचे हप्ते थटलेत. याला पूर्ण जबाबदार असणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांना खोटी माहिती दिलेली आहे, त्याच्यावरती पहिल्यांदा फसवणुकीचा गुन्हा दाखल करावा ही आमची मागणी आहे. आणि तातडीनं अनगरचं बेकायदेशीर मंजूर झालेलं अप्पर तहसील कार्यालय रद्द करावं. कुठल्याही हरकती घेतलेल्या नाही, त्या प्रसिद्धीकरण केलेलं नाही. आणि खरोखरच या बाबतीत मला कळलं की शासनाने जसं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना काढली, तसे आता नवीन लाडका आमदार ही नवीन योजना मोहोळ तालुक्यातून लाडका आमदार योजनेला सुरुवात केलेली आहे. खरोखरच तुम्ही जर असं लाडका माजी आमदार म्हणून जर तुम्ही या योजनेमुळे जर हजारो नागरिकांवर या योजनेमुळे अन्याय होत असेल तर ही दुर्दैवाची बाब आहे. लाडकी बहीण लाडका भाऊ योजनेचं आम्ही स्वागत करतो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेबांचं बी काम चांगलं आहे, आम्हाला अभिमान वाटतो त्यांचा. दादा या महिन्यात सातत्यानं प्रत्येक भाषणात बोलताना म्हणाले की केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी करू नये. खरोखरच दादा कांदा निर्यात बंदी होणार नाही तुम्ही म्हणल्यामुळं, परंतु आता नरखेड, शेटफळ पेनूर, पाटकुल, टाकळी या भागातल्या हजारो नागरिकांची जी अनगरला आयात केलेली आहे ती आयात त्वरित रद्द करावी. जसं तुम्ही निर्यात बंदी करू नये म्हणता तसं अनगर या भागात या 3 गणाला जावं लागणार आहे, ते जनतेची आयात रद्द करावी. आणि खरोखरच तुम्ही एक जबाबदारीनं काम करणारे अजितदादा पवार म्हणून अख्खा महाराष्ट्र आपल्याकडे पाहतो. तुम्ही तातडीने यात निर्णय घ्यावा आणि हजारो नागरिकांचा विचार सहानुभूतीपूर्वक करावा. एक आमदार एक माजी आमदार महत्त्वाचा नाही. अजितदादा तुम्ही सर्वसामान्यांचे नेते आहेत, तुमच्याबद्दल चुकीची चर्चा या जनसामान्य माणसामध्ये चालू आहे, त्यामुळे त्वरित हा निर्णय रद्द करावा. अन्यथा येत्या 7 ते 8 दिवसामध्ये निर्णय अनगर अप्पर तहसील बेकायदेशीर मंजूर झालेला रद्द करून जर नागरिकांच्या भावना जाणून नाही घेतल्या तर 8 दिवसानंतर आम्ही 5 कार्यकर्ते मोहोळ तालुक्यातल्या कुठल्याही ठिकाणी केव्हाही कधीही आम्ही कुठलीही तारीख न देता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या लोकशाहीच्या मार्गाने आत्मदहन करणार. याला जबाबदार मुख्यमंत्री स्वतः आणि दोन्ही उपमुख्यमंत्री जबाबदार असतील, याची जबाबदारीने नोंद घ्यावी आणि आपला मनमानी कारभार चाललेला थांबवावा.
साहेब, आता मोहोळ तालुक्यामध्ये
हो हो ग बसा.
मोहोळ तालुक्यामध्ये अजितदादा पवार कार्यक्रमानिमित्त येणार आहेत, संवाद यात्रेनिमित्त, त्याविषयी आपली काय भूमिका आहे?
नाही, अजितदादा एक जबाबदार उपमुख्यमंत्री आहेत. मला काय म्हणायचं आहे की महाविकास आघाडीमध्ये असताना त्यांनी उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री होते आणि नंतर सुद्धा त्यांनी महायुतीत गेल्यानंतर त्यांना अर्थमंत्रीपद का दिलं हो? तर एक अभ्यासू आर्थिक नियोजन राज्याचं करणारे नेते म्हणून अजितदादा पवारकर देशाचे नेते आणि राज्याचे नेते पाहतात, त्यामुळे त्यांना दुसऱ्यांदा अर्थमंत्रीपदाची संधी मिळाली. तर त्यांनी येत आहेत, त्यांचं स्वागत आहे. आम्ही त्यांच्या कार्यक्रमाला अडथळा आणणार नाही, परंतु जाहीरपणे त्यांनी येत्या मोहोळच्या नगरीमध्ये हजारो नागरिकांच्या साक्षीनं हे अप्पर तहसील कार्यालय जे गैरसोयीचं आहे नागरिकांच्या ते त्वरित रद्द करून आणि खरंच कामती कुरुल या भागात जे पोलीस स्टेशन झालेलं आहे 12 वर्षापूर्वी ते मोहोळ 32 किलोमीटर लांब पडतंय. हराळवाडी असो, बेगमपूर, आरबळी, कोरवली, त्याचा विचार करून शासनाने त्या कुरुलला किंवा कामतीला त्यांनी अप्पर तहसील कार्यालय मंजूर करावं. नाहीतर माझा प्रश्न आहे की तुम्ही पोलीस स्टेशन कामतीला का मंजूर केलं तर नागरिकांची गैरसोय होते. तसं अनगर ही लांब आहे, खूप नाहक त्रास होतोय. आणि तालुक्याचे नेते राजन पाटील यांना 6 वेळा तुमचा आमदार निवडून दिलाय, तुम्हाला निवडून दिले. खरंच तालुक्यातल्या जनतेवर प्रेम असेल तर तुम्ही तालुक्याचा नेता म्हणून काम करा, नुसतं अनगर पुरतं मर्यादित तुम्ही नेते नाहीत. तुमची ही प्रवृत्ती अतिशय नागरिकांना नाहक त्रास देणारे आहे. वेळ आली तर अनगरमध्ये सुद्धा तुम्हाला जाब विचारल्याशिवाय शिवाजी पुतळ्यासमोर उभं राहून आम्ही जाब विचारल्याशिवाय गप्प बसणार नाही. वेळ प्रसंगी गोळ्या झेलू, रक्त सांडू, पण अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द झाल्याशिवाय आम्ही मागं हटणार नाही. याची जबाबदारीने राज्य शासनाने दखल घ्यावी, नोंद घ्यावी.
भैयासाहेब, दुसरा एक प्रश्न आहे. मोहोळ विधानसभेचे विद्यमान आमदार यशवंत माने यांनी काही दिवसांपूर्वी प्रतिक्रिया दिली होती प्रसारमाध्यमाला की अनगर हे मध्यवर्ती ठिकाण आहे, अनगर नगर परिषद आहे, खरेदी विक्री ऑफिस आहे, त्यामुळं सर्व गोष्टीचा विचार करता, दळणवळणाचा विचार करता तर अनगरलाच अप्पर तहसील कार्यालय झालं हे त्यांच्या सद्विवेक बुद्धीला पटलंय आणि त्यांनी त्या गोष्टीचं समर्थन केलं आणि येणाऱ्या विधानसभेला सुद्धा यशवंत माने यांचीच उमेदवारी जाहीर केली. या संदर्भात आपल्या संघटनेचा आणि ह्या अनगर वगळता तीन मंडलमधील नागरिकांचं काय मत आहे?
तीन मंडळमधील नागरिकांच्या खरं त्यांनी हरकती घेतल्या नाहीत, नोटिफिकेशन केलेलं नाही. मनमानी कारभार करून एखादा सहज प्रोजेक्ट मंजूर करायचा म्हणलं तर एक एक वर्ष 6 महिने त्याला लागतात. ह्यांनी 2 दिवसाआड मंजुरी घेतल्या त्या कलेक्टर ऑफिसच्या मोहोळ तहसील कार्यालयातल्या. आणि मोहोळचे मान्य तहसीलदार पत्रकार बंधूंना म्हणतात की सोयीच्या दृष्टीने तो निर्णय घेतलेला आहे, लोकसंख्येच्या आणि तहसील कार्यालयात भार पडतोय. कशाचा भार पडतो, कुठल्या गोष्टीचा आहे? तुम्ही जर डायरेक्ट आमच्या जनतेचा विश्वासघात करत असून आम्हाला येड्यात काढाय धंदे करत असाल तर वेळ प्रसंगी आम्ही मोहोळ तहसील कार्यालयात सुद्धा कुलूप ठोकून आम्ही जा विचारू. हजारो नागरिक विविध मोहोळ तालुका संघर्ष समिती बचाव समितीला बरोबर घेऊन आम्ही वेळ प्रसंगी ती सुद्धा करू. या बाबतीत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जे त्या मोहोळ तालुका बचाव समितीच्या पत्रावरती आदेश केला त्याच्यावरती आदेश न करता, अहो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या राज्यामध्ये पहाटेच्या शपथविधी होतो, मग कलेक्टरला तुम्ही आदेश करायला पाहिजे. जिल्हाधिकारी म्हणतात ना मला आदेश नाही त्यामुळे काय करू शकत नाही. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना खरंच माझ्या जनतेवर प्रेम असेल तर जनतेचा तुमच्यावरचा विश्वास उडलेला आहे, तुम्ही त्या विश्वासानं अधिकृत आदेश सचिवाकडनं काढावा, हरकती घ्याव्यात. आणि खरं मध्यवर्ती ठिकाणी अनगर आहे का शेवटच्या टोकाला माढा तालुक्याच्या बाउंड्रीवर अनगर आहे याचा पण पुनर्सर्वे व्हावा. आणि या बाबतीत तुम्ही एकनाथ शिंदे साहेब म्हणताय बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराचं आम्ही काम करतोय. अहो बाळासाहेब ठाकरेंनी एकदा निर्णय घेतलेला कधीच तो रद्द केलेला नाही. आणि तुम्ही बाळासाहेब ठाकरे म्हणतो ते सत्ता गेली खड्ड्यात, पण माझा कार्यकर्ता माझा शिवसैनिक महत्त्वाचा आहे. पण तुमच्या शिवसेनेच्या जिल्हाध्यक्षाचा सुद्धा तुम्ही मान राखत नाही, कार्यकर्त्यांचा मान राखत नाही, ही कुठल्या कायद्यात बसतं? शिंदे साहेब आपल्याला मी मोठे हात तुम्ही, मी छोटासा कार्यकर्ता आहे, मी आवर्जून तुम्हाला या बाबतीत जाब विचारतोय. तुम्ही सत्तेसाठी काही करू नका. ही लाडकी माझी आमदार योजना तुम्हाला मातीत घातल्याशिवाय राहणार नाही. येत्या मोहोळ तालुक्यात तुम्हाला आमदार कुठल्या पक्षात येतोय किंवा अपक्ष येतोय का नाही हे तुम्हाला डोळ्यानं बघावं लागेल, याची नोंद करून घ्या.